नमस्कार मित्रमैत्रिणींनो. आयुष्यात अनेक वळणे येतात, काही मिलनाची असतात तर काही विरहाची असतात. असंच एक वळण. आला वसंत दारी फिरवू नकोस पाठ, आला वसंत दारी फिरवू नकोस पाठ, देतेस का भरवसा, देतेस का भरवसा फिरुनी पडेल गाठ, देतेस का भरवसा फिरुनी पडेल गाठ. देऊ नको नकार, देऊ नको नकार दे आज हात हाती, देऊ नको नकार दे आज हात हाती. साऱ्या दिशा कशावह प्रीतीचे गाणे गाती, साऱ्या दिशा कशावह प्रीतीचे गाणे गाती. प्रीतीत रंगताना, प्रीतीत रंगताना मौनास अर्थ येतो, प्रीतीत रंगताना मौनास अर्थ येतो. स्पर्शातुनी सुरांच्या, स्पर्शातुनी सुरांच्या तो भावगीत होतो, स्पर्शातुनी सुरांच्या तो भावगीत होतो. आल्या सुखी क्षणांची, आल्या सुखी क्षणांची गुंफून ठेवी माला, आल्या सुखी क्षणांची गुंफून ठेवी माला. दुःखातही सुखाची, दुःखातही सुखाची धुंदी चढेल तुझला, दुःखातही सुखाची धुंदी चढेल तुझला. जाता पुढे पुढे तू, जाता पुढे पुढे तू विसरू नकोस वळणे, जाता पुढे पुढे तू विसरू नकोस वळणे. वळणात गुंतलेले, वळणात गुंतलेले जगण्यातले बहाणे, वळणात गुंतलेले जगण्यातले बहाणे, जगण्यातले बहाणे.